Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. Abhijit Kulkarni पत्रकारसह सोलापूर शहर जिल्हा महिला काँग्रेसच्या प्रभाग बावीसमध्ये संपर्क कार्यालयाचे थाटात उद्घाटन. सोलापूर शहर जिल्हा महिला काँग्रेस कमिटीच्या प्रभाग क्रमांक बावीसच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन चांदतारा मस्जिद दोन नंबर झोपडपट्टी, विजापूर रोड येथे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या कार्याध्यक्षा तथा आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या शुभ हस्ते व सोलापूर शहर जिल्हा महिला काँग्रेसच्या अध्यक्षा कुमारी हेमाताई चिंचोळकर यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात संयोजिका प्रभाग बावीसच्या अध्यक्षा सौ बसंती साळुंके यांनी पाहुण्यांचे व उपस्थितांचे स्वागताने झाली. तदनंतर आमदार कुमारी प्रणितीताई शिंदे यांच्या हस्ते व महिला काँग्रेसच्या अध्यक्षा कुमारी हेमाताई चिंचोळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत फीत कापून भारत मातेचे पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी आमदार कुमारी प्रणितीताई शिंदे तसेच कार्यक्रमाच्या अध्यक्षा कुमारी हेमाताई चिंचोळकर यांचा सत्कार शाल व पुष्पहार घालून सौ बसंती साळुंके यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आपले विचार व्यक्त करताना आमदार प्रणितीताई शिंदे म्हणाल्या, भाजपाचे मोदी सरकार सत्तेत आल्यापासून महागाईच महागाई झाली आहे. सर्वसामान्य नागरिकांचे जगणे मुश्किल झाले आहे. तसेच महापालिकेत पण सत्ता भाजपाचीच. हे भाजपावाले नागरिकांना लागणाऱ्या सर्वसाधारण सुविधासुद्धा देऊ शकले नाही. ही परिस्थिती काँग्रेसची सत्ता असताना कधीच आली नव्हती. तसेच गोरगरिबांसाठीच्या शासकीय योजना या सर्व काँग्रेसनेच केलेल्या आहेत. या सर्वांचा विचार करता पुन्हा आगामी महापालिका निवडणुकीत व केंद्रात काँग्रेसची सत्ता आणणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन केले. तसेच प्रभागातील नागरिकांच्या अडीअडचणी सोडविण्यासाठी हे संपर्क कार्यालय उघडले असून मी सदैव आपल्या मागे असल्याचे सांगून कार्यालय उद्घाटनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमास माजी महिला अध्यक्षा सुमन जाधव, उपाध्यक्षा प्रमिलाताई तुपलवंडे, उज्ज्वला ढेकळे, शोभा बोबे, अनिता भालेराव, सुनीता बेरा, चंदा काळे, मुनेराबी शेख, नीलम गौड, पूनम साळुंके, वैशाली गौड, सविता जागलेकर, प्रियंका साळुंके, रेखा साळुंके, सौर्या शेख, संगीता जंगम, अनिता वाघमारे, मनोहर साळुंके, गोविंद कांबळे, विश्वनाथ उमरानी, आनंद बिज्जर्गी, कीर्ती गौड, बबलू गौड, पप्पू गौड, राजू झाकणे, साईनाथ ठेंगील यांच्यासह प्रभागातील कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ऐश्वर्या नंदुरकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रियंका साळुंके यांनी केले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.